नमस्कार, मी हर्षदा मस्के, कोपरगाव इथून ओळख आयुर्वेदाची या अभियानाअंतर्गत मी एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड अ, या कंपनीचं रियांश अमृत ज्यूस हे आपण काही दिवसांपूर्वी अस्मिता सातदिवे मॅडम यांना दिलं होतं. तर त्यांना कशासाठी दिलं होतं, अमृत ज्यूस घेण्या अगोदर त्यांना काय त्रास होता, अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय काय रिझल्ट मिळाला, हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अस्मिता सातदिवे, मी राहणार देवगाव रंगारी.
हं.
तर मला अमृत ज्यूस घेण्याआधी माझ्या माझं पित्ताशयाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्याचा मला खूप त्रास होत होता पोटाचा. पण नंतर आणि माझं पायसुद्धा दुखत होता आणि आणि मी अमृत अमृत ज्यूस दोनच दोनच बॉटलमध्ये मला खूप छान असा रिझल्ट आला आणि माझं पायाचं गुडघ्याचं दुखणं आणि जे पोटाचं दुखणं होतं ते खूप चांगल्या प्रकारे बरं झालं आहे आणि मला शंभर टक्के रिझल्ट भेटला. त्यामुळे मला अमृत ज्यूस हे सगळ्यांनी घ्यावे मी सगळ्यांना विनंती करते आणि खूप छान आहे आणि मला खूप खूप रिझल्ट भेटला. त्यामुळे मी हर्षदा मॅडम यांचे धन्यवाद करते की त्यांनी मला हे सजेस्ट केल्याबद्दल. Thank you.
Yes yes thank you so much. Madam, किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला हा?
मला पोटाचा म्हणजे पित्ताशयाचा दोन वर्षापासून खूप त्रास होत होता आणि मी डॉ डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांनी मला ऑपरेशन करायला सांगितले आणि मी ते केलेही, तरीही मला खूप त्रास होत होता.
हं, हं. हं, हं. हं, हं.
थोडंसं जेवण केलं की मला त्रास व्हायचा, पण जेव्हा मी अमृत ज्यूस चालू केलं तेव्हापासून माझा त्रास नाहीच झाला आणि मी एक पोळीसुद्धा रात्रीची खाऊ शकत नव्हते.
हं, हं.
पण आता मी ज्यूस घेतल्यापासून मला एनर्जी पण आली आणि मी एक पोळीऐवजी दोन पोळी खाते आणि मला जास्त वेळ बसल्यावर पण त्रास होत होता, पण आता तो त्राससुद्धा बंद झालेला आहे. हे सर्व मला अमृत ज्यूसमुळे रिझल्ट आला, त्यामुळे सगळ्यांनी अमृत अमृत ज्यूस घ्यावे ही मी विनंती करते आणि खूप खूप धन्यवाद.
येस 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 बघा मित्रांनो, मॅडमच्या पोटात गेलं आहे म्हणून मॅडमच्या ओठात येत आहे. मॅडम एवढ्या कॉन्फिडेंटली तुम्हाला सगळ्यांना सांगते, तर तुम्ही कसली वाट बघताय? तुम्ही सगळ्यांनी रियांश अमृत ज्यूस घ्या आणि निरोगी राहा. धन्यवाद.